चला, एकदम जबरदस्त प्रश्न आहे बघा. एक पुस्तक विक्रेता पुस्तकांच्या विक्री किमतीवर तेवीस टक्के नफा कमवण्याऐवजी किती कमवतो? चौदा टक्के नफा कमवतो, बरोबर ना? तर त्यामुळे त्याला इतर दुकानदारापेक्षा अठराशे नव्वद रुपये कमी मिळाले आणि तर त्या पुस्तकाची खरेदी किंमत किती आहे? विद्यार्थी मित्रांनो, तेवीस टक्के नफा कमवत होता पण गिराईक कमी यायला लागलं म्हणून त्यांनी चौदा टक्के नफा घेतला. त्यामुळे काय झालं, इतर दुकानदारापेक्षा त्याला अठराशे नव्वद रुपये कमी मिळाले. याच्यात एक समजून घ्यायचं की तेवीस टक्केच्या ऐवजी चौदा टक्के केलंय म्हणजे नऊ टक्क्यांनी कमी केलंय, म्हणजे नऊ टक्के कमी केल्यामुळे त्याची गडबड काय झाली, त्याच्यात फरक काय आला तर अठराशे नव्वद रुपयाचा फरक आला. आणि म्हणून नऊ टक्के बरोबर किती फरक येतो तर अठराशे नव्वद येतो. तर खरेदी किंमत विचारली म्हणजे शंभर टक्के म्हणजे किती असं येणार आहे. आणि मग आपण हे शंभर गुणिले अठराशे नव्वद छेदस्थानी हे काय रे नऊ आलं, नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा, नऊ एक नऊ आणि वरतीचं शून्य, दोनशे दहा गुणिले शंभर म्हणजे एकवीस हजार काय असणार आहे रे त्याची खरेदी किंमत असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने शॉर्टकट पद्धतीने गणित सोडवण्यासाठी श्री अकॅडमीचं इन्स्टा असेल किंवा तुम्हाला युट्यूब असेल, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा आणि आमच्या सोबत राहा.